नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत केमिकल कंपनीसाठी खालील जागा भरणे आहे. क्रमांक 1, पद केमिस्ट, मेल कॅन्डिडेट. संबंधित अनुभव अननुभवी किंवा अनुभवी, 1 ते 2 वर्ष. पदसंख्या 10. शिक्षण BSc chemistry, maths, physics. क्रमांक 2, पद प्लॅन्ट ऑपरेटर, मेल कॅन्डिडेट. संबंधित अनुभव अननुभवी ऑब्लिक अनुभवी. पदसंख्या 10. शिक्षण 12वी, ITI, BA/BCom. क्रमांक 3, पद प्लॅन्ट हेल्पर, मेल कॅन्डिडेट. संबंधित अनुभव अननुभवी ऑब्लिक अनुभवी. पदसंख्या 20. शिक्षण 10वी किंवा 12वी पास किंवा नापास. सूचना आहे खाली. मुलाखत दिनांक 24 एप्रिल 2024 व 25 एप्रिल 2024, सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. मुलाखत ठिकाण Magnesia Chemicals LLP, Koregaon Parhar गाव रोड, लोणंद, तालुका फलटण. Company email ID, mobile number दिला आहे. इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीला येणे तसेच आपला बायोडाटा ईमेलवर पाठवावा किंवा व्हॉट्सॲप करणे या दिलेल्या मोबाईल नंबरवर. म्हणजेच या ठिकाणी बायोडाटा ईमेलवर पाठवावा किंवा व्हॉट्सॲप करावा या दिलेल्या नंबरवरती. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.